नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये एकदम चुलीवर असं मी चिकन करून दाखवते. एकदम सुंदर आणि टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीने, काही जास्त जिन्नस पण लागले नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर चला पाहू ही रेसिपी कशी बनते. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला जरा सुद्धा विसरू नका, लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि शेअर करायला पण सुद्धा विसरू नका. तर चला पाहू ही रेसिपी मी कशी केली आहे ती. चिकन मी आधी धुवून घेतलेलंच आहे 2-3 वेळा पाण्यातून.
तर हे आलं लसूण आहे, तर मी हे खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं आहे. तर हे 2 चमचे घातले मी. ह्याच्यात घालायची हळद अर्धा चमचा, गरम मसाला घातला अर्धा चमचा, हा आहे मालवणी मसाला घातलेला आहे. तर मी हे 2 चमचे घालते. परत आपण ह्याच्यात पण घालायचं आहे फोडणीत, मीठ घालायचं आहे थोडंसं, आणि हे सगळं असं मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत आपण सगळं वाटण वगैरे करेपर्यंत हे मॅरिनेट होऊन जातं. नाही काय गरज नाही आहे एक एक तास 2-2 तास मॅरिनेट करायची. तर आता हे मॅरिनेट करून झालेलं आहे. तवाही चांगला गरम झालेला आहे. आता तव्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. हे बघा, हे 2 उभे चिरलेले मी कांदे घेतलेले तर ते घालायचे. आमच्या मालवणी स्टाईलमधलं वाटण तुम्हाला मी दाखवते आणि मी जे करते वाटण ते दाखवते.
आता ह्याच्यामध्ये ना हे बघा, मी हे घेतलेले आहे अर्धी वाटी ओलं खोबरं. तर ओलं खोबऱ्याचे जरा तुकडे झाले होते, तर आता नारळ खूप महाग झालेले आहेत, त्याच्यामुळे ओलं खोबरं मी कमीच वापरते. आणि हे आहे सुकं खोबरं आहे, तर मी हे रेडीमेड घेतलेलं आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अर्धी कवट घेऊन किसणीवर पण किसू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर
आणि हा आहे खडा मसाला घेतलेला आहे. तर खडा मसाल्यामध्ये तेजपत्ता घेतलेला आहे, धने घेतले 1 चमचा, 1 लवंग, 2 दालचिनी, खसखस घेतली, काळी मिरी आणि लवंग, हे सगळं मी घ्यायचं. अजून तुम्हाला जर खडे मसाले घालायचे तर घाला, पण मेन हे मसाले घालायचे, त्यामुळे टेस्ट चांगली येते. आता हे परतून घ्यायचं. आता हे व्यवस्थित ना परतून घ्यायचं आपल्याला.
हो खडो मसालो घालायचो. तो खडो मसालो असं करपून द्यायचं नाही, जरा असं परतान घ्यायचं. मला सुकं खोबरं घालायचं आहे, हे बघा. आणि सुकं खोबरं जरा व्यवस्थित परतून घ्यायचं असा. ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण घालून घ्यायची आणि हा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे वाटप हे खोबरा आणि सगळा कांदो बिंदो करपवायचं नाही. तर झाला असा बघा रंग चेंज झालेलं. आता मी हे काढून घेते. आता ह्याच्यात हे जे हे घातलेलं आहे ओलं खोबऱ्याचे तुकडे ते घालते. तर वापरले ओलं खोबरं कमी वापरले कारण नारळ खूप महाग झाला याचा. इकडे आणून द्यायच्यावर ठेवते मी नंतर. तर हे झालेलं आहे आता. आता हे मी काढून घेते आणि हे सगळं याचं वाटण करून घ्यायचं आपल्याला. तर हे सगळं आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्या किंवा पाट्यावर तुमच्याकडे असेल तर वाटून घ्या. मध्ये आपण तेल घालायचं आहे. तर तेल मी 3-4 चमचे तेल घातलं आहे. हे 2 तेजपत्ता घालते. हो मोठं असं कांदो घेतलं होतं, पूर्ण असं बारीक चिरून घेतलं. तर मोठं नसलं तर छोटे 2 कांदे घाला. त्याच्यात घालायचं आपल्याला टोमॅटो. तर एक टोमॅटो घातले मी. आता ह्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालायची.
याच्यात आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूणची पेस्ट घालायला मी विसरलेली आहे, तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे 1 किंवा 2 चमचे परत घालायचे आहे.
आता मालवणी मसालो घालते 2 चमचे, म्हणजे तिखट आपल्याप्रमाणे, आपण तुम्हाला किती तिखट आवडतं त्या हिशोबाने. काश्मीरी मिरची पावडर, हे बघा मालवणी मसाला घातलेला आहे बऱ्यापैकी. व्यवस्थित परतून घ्यायचं.
त्याच्यात आपल्याला घालायचं आहे चिकन मॅरिनेट केलेलं आणि व्यवस्थित एकदा परतून घ्यायचं. एकदा ढवळून घ्यायचं. त्याच्यावर आपलं झाकण ठेवायचं 5 मिनिटं. तर ते बघते. तर बघा असं हा पाणी सुटाक लागलो. त्याच्यात आपल्याला घालायचं असा मग अशी जे मी खोबरं बिबरं भाजून ठेवलेलं त्याचं वाटण घालते. ते सगळं घालायचं नाही, अर्धो आता घालायचं, अर्धो नंतर थोडं शिजल्यावर घालायचं. एवढं मी ठेवलेलं असा. तर हे बघा असं असं पाणी सुटाक लागलं. तुम्ही असंही ठेवू शकता, पण माका जरासं रस्सो पाहिजे म्हणून मी ह्याच्यात थोडं पाणी घालतलंच. बघा आता काय करायचं आपण ह्याच्यात पाणी घालायचं थोडंसं. तर हे गरम पाणी थोडंसं मी करून ठेवलं होतं, थोडंसं ह्याच्यात पाणी घालायचं बस. जास्त मला पातळ करायचं नाही, असं एवढंच ठेवायचं आहे. आता हे शिजतलं ना की अजून थोडं पाणी आटतलायचं. थोडंसं मीठ घालायचं आणि हा थोडासा खोबरा घालते. हे बघा तो सगळं मी खोबरं ह्याचा वापरलेलो असा. चिकन अर्ध शिजलेलो असा, अजून थोडंसं अर्ध शिजवायचं आहे. थोडंसं हे जरा मिक्सरचं भांडं धुतलंय आणि त्याचं पाणी घातलंय. बरं असं उकळी येऊन द्यायची त्याका. हे बघा बऱ्यापैकी शिजलेलं असा. हे बघा मस्त असं चिकनचा रस्सो रेडी असा. आता 5-10 मिनिटांनी हो रेडी होतलो खाऊ. तर चपाती, भाकरी, भाताबरोबर बरो लागतो. हे बघा, तुमका दाखवते. बऱ्यापैकी शिजलेला, कारण मी फोडी जी केलेली असते ती छोटी केल्या, छोटे फोडे केलेले आहे, त्याच्यामुळे लवकर शिजतलो, जास्त वेळ लागूचो नाही. हे बघा, बघा हा असा उकळी येऊक लागली आणि आता हो रस्सो तयार असा. अजून थोडंसं मी 5 मिनटं एका शिजवतले आणि मग हा खाऊक तयार असा. तर कसो झालोय हो माका नक्की सांगा आणि तुम्ही पण ह्या पद्धतीतलं करून पहा, तुमका नक्की हो चिकन आवडतलो चुलीवरचो. तर गावाकडे चुलीची जी चव असता ती खंयच नसता. तर नक्की ह्या पद्धतीने करून पहा आणि कसं वाटलं चिकन माका नक्की सांगा. अशी रेसिपी जर परत बघूची असाल तर माका नक्की माका कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमका असंच.